फक्त तो दिवस आणि आजचा दिवस. सगळ्या मित्रांना वाटतं मी जिनियस आहे, फक्त त्यांना एवढं नाही माहिती की मी ती टेस्ट इंटरनेटवरनं उचलली होती. <laughs> नीता, तुला काय झालं? नीता,
काय?
एवढी शांत शांत का बसलीस?
काल रात्री मी एक विचित्र स्वप्न बघितलं.
ओहो, स्वप्न पडलं होतं बाबूला. बाबू घाबरला. आईस्क्रीम आणू?
स्टॉप it Amit, तुला माहिती नाही ती अपसेट आहे.
अच्छा चल सांग, काय बघितलं स्वप्नात? मला तर नाही ना बघितलंस?
कधीतरी आम्हालाही स्वप्नात बघा की.
शटअप गाईज, अजून काही नाही बघितलं मी.
अच्छा, मी जरा सिक्युरिटीला भेटून येतो. फोनचे सिग्नल्स अजून नाही आले.
सो गाईज, पार्टीला तयार ना?
पार्टी?
हा, माझ्या मित्राच्या फार्म हाऊसवर पार्टी आहे आज.
तर जाऊया ना, खूप मजा येईल. हो ना अमित?
ओके, जाऊया.
नीता, स्वप्नही अशी असतात की ज्यांना आपण कधी भेटलो नाही आणि कधी कुठे गेलो नाही, आणि जागेंचंही असंच असतं, आपण कुठे गेलो नसतं तरी स्वप्नात येतात. तर मुद्दा हा आहे, जे काही स्वप्न पडलं त्याचा काही अर्थही नसेल. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की don't worry.
Vikas, thank you.
ही कोण आहे?
हे जे आम्ही गेल्या आठवड्यात शूट केलं होतं ना, त्याची मॉडेल आहे. चांगली मुलगी आहे. आणि तुला माहिती आहे, तिचा सेन्स ऑफ ह्युमर इतका चांगला होता, हसून पोट दुखायला लागलं माझं. <laughs>
एवढी चांगली होती तर लग्न का नाही केलं तिच्याबरोबर?
तुला माहिती आहे, मस्करी करतोय ना मी.
अमित, तुला माहितीये मला अशा प्रकारची मस्करी नाही आवडत. आणि तुला माहितीये तू सोडून जाण्याची भीती मला सतत असते. एक तूच तर आहे माझ्या आयुष्यात.
आणि नेहमी तुझाच राहीन. मला तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मी जे काही करतो तुझ्यासाठीच तर करतो. मला या क्यूटशा मुलीला सतत हसताना बघायचं आहे. आणि आता तर ते तुझं स्विमिंग पूलवालं ड्रीम हाऊस पण आहे, त्याच्यात काय होतं?
Walk in water.
Ah, walking wardrobe.
Amit, तू कधी चेंज तर नाही होणार ना?
Never, promise. Vishal, तू तर नाही ना बदलणार कधी? जाडी नाही ना होणार कधी?
आजोबा, आजोबा, आमच्या इकडे फोनच चालत नाहीयेत. तुम्हाला काय माहिती आहे का?
मला नाही माहीत.
तुम्ही इथे कधीपासून?
खूप वर्ष झाली.
या फार्म हाऊसच्या मधोमध कब्रस्तान काय? तुम्हाला काही माहिती आहे?
या घरामध्ये मिस्टर जोसेफ आणि त्यांची बायको त्यांच्या दोन मुलींसोबत राहत होते. माझ्याच हातांनी काढलंय मी त्या सगळ्यांना इथे.
सगळ्यांना? म्हणजे इथे काय झालं होतं? आजोबा.